दिवाळीच्या धामधुमीच्या पार्श्वभूमीवर बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यात दुपारी जोरदार पाऊस पडला. कडा परिसरातील व्यावसायिकांच्या विक्रीला मोठा फटका बसला. पावसामुळे सणाचा आनंद काहीसा आडवा झाला. कडा शहरातील नम्रता देशमुख यांनी आपल्या दारासमोर सुंदर अशी रामसीताची रांगोळी काढून नागरिकांचे लक्ष वेधले. दिवाळीच्या पारंपरिक रंगाला उठाव दिला. त्याचबरोबर आष्टी शहरातील फटाका स्टॉल परिसरात मोठी गर्दी दिसली, पण पावसामुळे नागरिकांनी खरेदी केलेले फटाके रात्री उशिरापर्यंत उडवता आले नाही, ज्यामुळे सणातील उत्साह काहीसा कमी झाला. आष्टी शहरातील कृष्णा मोबाईल शॉपी येथे सुरू असलेल्या मोहिमेनुसार चाळीस हजाराच्या खरेदीवर प्रत्येक ग्राहकांना मोफत सायकल मिळत आहे आणि नागरिकांनी यावर उत्साहाने प्रतिसाद दिला आहे. राज्यात सर्वत्र दिवाळीचा उत्सव रंगतदार सुरू असताना आष्टी तालुक्यात पावसाचा तडाखा रात्री उशिरापर्यंत राहिला. नागरिकांना सण साजरा करत असताना मोठ्या अडचणी निर्माण झाल्या आहेत. अशाच अपडेट मिळवण्यासाठी आज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा.